Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
ठाकरे शिवसेनेच्या वतीनं पायाभूत सुविधा मिळाव्यात यामध्ये 10 मागण्या आपण केलेल्या होत्या. प्रामुख्यानं बहुतांश मागण्या प्रशासनानं आपल्याशी संवाद साधून मान्य करण्याचा शब्द दिलेला आहे. आजचा जो महत्त्वाचा आपला हेतू होता तो 600 स्क्वेअर फुटापर्यंतच्या GR ची अंमलबजावणी करावी आणि 600 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांना बिलामध्ये शास्तीकर आकारलेला आहे तो शास्तीकर रद्द करावा ही आपली प्रमुख मागणी आजची होती. मुख्याधिकारी साहेबांशी आणि त्या विभागाशी अधिकाऱ्यांशी आत्ता चर्चा अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीने झालेली आहे आणि साहेबांनी आणि त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी 600 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांना शास्तीकर लावलेला आहे तो माफ करण्याच्या दृष्टीने त्यांनी निर्णय घेतलेला आहे. GR ची अंमलबजावणी 100% होणार आहे, परंतु प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय त्याच्या अंतर्गत ठेवून 2 ते 4 दिवसामध्ये रिवाइज बिल म्हणजे पुन्हा त्या बिलामध्ये दुरुस्त करून दिलेलं बिल रद्द करून नवीन बिल तुम्हाला देणार आहेत आणि ते बिल आपण शास्तीकर कॉलम तुमचा रद्द होऊन येणार आहे. त्यामुळे ते बिल भरून अपील करायला तुम्हाला संधी जनतेला मिळणार आहे, त्याचा जनतेने लाभ घ्यावा. आता मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी स्वतः हे जाहीर करावं.
2018 मधला जो GR आहे 600 स्क्वेअर फुटापर्यंत अनधिकृत शास्ती माफ असण्याचा आणि 600 ते 1000 स्क्वेअर फुटापर्यंत संकलित करायच्या 50% असण्याचा, तर ह्या GRच्या अनुषंगाने आम्ही प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवलेला आहे आणि त्या प्रस्तावाच्या मान्यतेच्या अधीन राहून आपण ही कारवाई करत आहोत. आणि ह्यामध्ये सगळ्या अर्जदारांनी एक अर्ज आणि त्यासोबत एक बंदपत्र जोडून द्यायचंय, त्यानुसार कारवाई आमची चालू आहे. त्या 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही रिवाइज बिल देत आहोत आणि बिल दिल्यानंतर सर्वांनी मात्र बिल भरून घ्यावी आणि भरून घेऊन नगर परिषदेत सहकार्य करावं हे पण आवाहन या ठिकाणी करते मी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा.